9 डिसेंबर 2024 बीडच्या मसाजोगचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांना रिंगण घालून आरोपीने लाथाबुक्या, फायटरने, गॅस पाईपने, लोखंडी रॉडने मारत होते. इतकंच करून ते थांबले नाहीत तर त्यांनी हा व्हिडिओसुद्धा शूट केला होता. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी आता एक माहिती या सगळ्या तपासामध्ये समोर आलेली आहे ते म्हणजे की आरोपीने एक व्हिडिओ कॉलसुद्धा केला होता. हा व्हिडिओ कॉल त्यांनी एका ग्रुपवर केला होता. हा व्हिडिओ कॉल नक्की कोणी कोणी बघितला, कुठल्या ग्रुपवर हा व्हिडिओ कॉल केला होता, या सगळ्या प्रकरणामध्ये CIDच्या तपासामध्ये आणखी कुठली धक्कादायक माहिती समोर आली आहे हे सगळं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, आपण या व्हिडिओवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा जेणेकरून ही सगळी माहिती तुम्हाला समजण्यामध्ये सोपं पडेल. तर बघा, 9 तारखेला बीडचे जे सरपंच आहेत, मसाजोगचे जे सरपंच होते संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. हत्या का करण्यात आली तर 6 तारखेला आवादा कंपनीच्या गेटवर सुदर्शन घुले आणि त्याच्या काही सहकाऱ्यांनी एका वॉचमॅनला जो आहे ते धमकी दिली होती, त्याला मारहाण केली होती आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणाची दखल घेऊन सरपंच संतोष देशमुख यांनी या प्रकरणामध्ये मध्यस्थी केली होती आणि आरोपीला चांगला चोप दिला होता. यावेळी Pratik Ghule या सगळ्यामध्ये जो आरोपी आहे तो आरोपीचा त्या दिवशी वाढदिवस होता आणि त्या झालेल्या राड्याचा व्हिडिओ जो आहे तो आरोपीला मारतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्याच व्हायरल झालेल्या व्हिडिओचा राग मनात धरून या आरोपीने संतोष देशमुखांच्या हत्येचा कट रचला होता. 9 तारखेला त्यांचं अपहरण करून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली होती. इतकी मारहाण केली की यावेळी संतोष देशमुखांचा जागीच मृत्यू झाला होता. आता या सगळ्या आरोपींनी संतोष देशमुखांना मारताना काही व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड केले होते. जे हे व्हिडिओ रेकॉर्ड केले होते ते CIDच्या तपासामध्ये आता समोर आलेत अशी देखील चर्चा आता जोर धरती आहे. CIDला काळ्या रंगाची स्कॉर्पिओमध्ये 2 मोबाईल सापडले होते आणि त्या 2 मोबाईलमध्ये एक जो मोबाईल होता तो सुदर्शन घुलेचा होता आणि त्याच्या मोबाईलमध्ये हे व्हिडिओ म्हणजे की संतोष देशमुखांना मारहाण करतानाचा व्हिडिओ CIDच्या पोलीस तपासामध्ये समोर आला होता. आता बघा, जर आपण बघितलं तर आणखी एक धक्कादायक जी माहिती आहे ती समोर येताना आपल्याला दिसते, ती म्हणजे की जे संतोष देशमुखांना मारहाण करताना जे मोकारपंथी नावाच्या एका ग्रुपवरती Pratik Ghule यांनी व्हिडिओ कॉल केला होता आणि हा व्हिडिओ कॉल 17 ते 18 वयोगटातील 6 जणांनी पाहिला होता. संतोष देशमुखांना मारहाण करताना हे 6 जण केवळ केवळ आणि केवळ 17 ते 18 वयोगटातील होते. आता ते मोकारपंथी ग्रुपचे सदस्य होते. ही 6 जण संतोष देशमुखांना मारतानाचा व्हिडिओ कॉल पाहत होते. सुदर्शन घुले त्याचबरोबर हे सगळे जे आरोपी होते ते सुद्धा या मोकारपंथी ग्रुपवर होतं असे देखील आता माहिती समोर येते आहे. त्याचबरोबर त्यांचे काही मित्र परिवार सुद्धा या मोकार ग्रुपचे सदस्य होते आणि याच ग्रुपवरती, मोकारपंथी नावाच्या ग्रुपवरती सुदर्शन घुले त्याच्या सहकाऱ्यांनी या संतोष देशमुखांना मारहाण करतानाचा व्हिडिओ कॉल करण्यात आला होता. आणि हे सगळे सुद्धा आरोपी आहेत ना मंडळी, तर 17 ते 18 वयोगटातील ही मुलं होती, हा व्हिडिओ कॉल जी पाहत होती. आता धक्कादायक माहिती CIDच्या हा तपासामध्ये समोर आलेली आहे. एकूणच जर आपण बघितलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये रोज रोज धक्कादायक माहिती, रोज रोज नवीन खुलासे येत आहेत, समोर येत आहेत. विष्णू चाटेचा जो अजून सुद्धा या प्रकरणामध्ये खंडणीच्या गुन्ह्यामध्ये तो आरोपी आहे, त्याचा फोन अजून सुद्धा मिळालेला नाहीये. पण आरोपींच्या फोनमधून धक्कादायक माहिती समोर आलेली होती. सुदर्शन घुले च्या फोनमधून सुद्धा काही व्हिडिओ समोर आले होते, ज्यामुळे की पोलिसांना डिजिटल एव्हिडन्स, डिजिटल पुरावे मिळाले होते. आणि आता जस्ट जी सगळ्यात आरोपीवर आता मोका लावण्यात आलेला आहे, जी की कारवाई जी आहे ती हत्या प्रकरणामध्ये केली गेलेली असली तरी अजूनसुद्धा जो तपास आहे ते तपासामध्ये अनेक धक्कादायक माहिती, धक्कादायक गोष्टी समोर येणार आहेत. आणि अशातच आता ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची माहिती समोर आलेली ती म्हणजे की संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ जो आहे तो मोकारपंथी नावाच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवरती करण्यात आलेला होता. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता हे प्रकरण नेमकं ही माहिती समोर येत असताना, रोज रोज नवीन धक्कादायक खुलासे होत असताना आणि धक्कादायक माहिती समोर येत असताना आणखीन हे प्रकरण हे पुढे जाऊन नेमकं वळण काय घेणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण बघा की संतोष सारखे कृष्णा आंधळे जो नावाचा जो आरोपी आहे तो अजूनसुद्धा फरार आहे. कृष्णा आंधळे हा जेव्हा देशमुखाची हत्या झाली होती त्याच्या आधी सुद्धा तो फरार झाला होता. हा संतोष देशमुखांची हत्या करून सुद्धा त्यानंतर परत एकदा फरार झाला आहे. त्यामुळे अजूनसुद्धा कृष्णा आंधळेचा शोध पोलिसांना लागलेला नाही आणि त्यांना ते पोलिसांना यश देखील मिळत नाही. त्याच्यामुळे आता या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड असेल किंवा अन्य आरोपी पुढे काय कारवाई, अन्य आरोपीवर पुढे कारवाई काय होते, कृष्णा आंधळे पोलिसांना सापडतो का, आणखीन कुठले मोठे मोठे खुलासे, धक्कादायक माहिती CIDच्या तपासामध्ये समोर येणार आहे आणि हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते comment करून आमच्या व्हिडिओच्या खाली नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारात सुद्धा शेअर करा. धन्यवाद.